रामकृष्ण हरी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मी जी पण पूजा सांगते, जे मी करते ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. देवाने असं काहीच सांगितलं नाही आहे, हे करू नका, ते करू नका. रामाने म्हटलं आहे राम म्हणा, नाही तर मरा म्हणा, रामच होणार आहे. भगवंताने जे आपल्याला दिलेलं आहे ह्या सृष्टीवर ते आपण करायचं. सगळे नियम जे लावलेत पोथ्यांमध्ये पण आहेत नियम, माहिती आहे मला, नियम लावलेत काही, पण जास्तीत जास्त नियम माणसांनी लावून टाकलेत. त्यामुळे लोक पूजा करायला घाबरतात. लोक म्हणतात माझ्याकडून काही चुकी झाली तर असं घडणार का, माझ्याकडून काही झालं तर ते तसं घडणार का. नाही नाही नाही, पूजा करताना आनंदाने पूजा करा. तुमच्या गलती गलतीला भगवान कधीच काही करणार नाही, त्याला गलती नाही म्हणत, आपल्याला माहिती नसतं म्हणून आपण ते करत असतो आणि तशालाच देव पावतो, साध्या भोळ्याला. लक्षात ठेवा, भगवंताने जन्माची तारीख सांगितली गेली जाते, डॉक्टर सांगतो या तारखेला जन्म आहे, मृत्यूची तारीख सांगितली जात नाही. कर्मकांडची नोंद तिथे होत असते. कर्मकांड हे आपण जे करतोय भोळ्या भाळ्या भक्तीने त्याला कर्मकांड म्हणतात. शंभर लोकांपैकी तीस लोक जरी माझा व्हिडिओ बघत असतील आणि त्यापैकी काही लोक बघत नसतील, सत्तर लोक बघत नसतील, तर त्या सत्तर लोकांसाठी मी तीस लोकांना नाही दुखवू शकत. माझी भोळी जनता आहे, माझे शेतकरी राजा आहेत, आधीच ते टेन्शनमध्ये आहेत. भोळी भाळी का अशांना भक्ती केली तर जाते, केली जाते ना, मग ते त्याला चुकी नाही म्हणत. लोक म्हणतात हे चुकी, अरे बाबा मग तुम्ही सांगा, लोकांना खूप गरज आहे, कारण कलियुग आहे, कलियुगची सुरुवात झाली आहे, सांगा ना तुम्ही. लोक ऐकायला तयार आहेत, फक्त आडावेड्याने सांगू नका, साध्या सोप्या पद्धतीने सांगा, लोकांना समजेल असं. खरं सांगते मी. मनाभर सगळ्यांनी रामकृष्ण.